गणपती बाप्पा मोरया. नवरा बायकोचे नेहमी एकमेकांचे पाहुणे आले की भांडण व्हायचे. बायकोच्या माहेरचे आले की नवरा तोंड फुगून बसायचा आणि सासरचे आले की बायको तोंड फुगून बसायची. पण काही काळाने त्यांच्या लक्षात आले की असं वागल्यामुळे त्यांची इमेज खराब होते. मग त्यांनी ठरवलं की पाहुणे दोघांपैकी कुणाचे असो पण चांगलं आदरातिथ्य करायचं. एकदा असेच त्यांच्या घरी पाहुणे आले. दोघांनी चांगले स्वागत केले. पाहुणे 4-5 दिवस राहिले आणि निघून गेले. पाहुणे गेल्यावर बायको नवऱ्याला म्हणाली, अहो हे तुमचे कुठले नातेवाईक होते? मी या अगोदर त्यांना पाहिलेच नाही. नवरा हे ऐकून बेशुद्ध पडला. शुद्धीवर आल्यानंतर नवरा म्हणाला, मला वाटलं ते तुझे नातेवाईक होते. नवरा बायको लग्नाला निघालेले असतात. आहेर घेण्यासाठी दुकानात जातात, मिक्सर घेतात. बायको गाडीवर बसण्याच्या अगोदरच नवरा गाडी स्टार्ट करून निघून जातो. बायकोजवळ नेमका त्यावेळी फोन आणि पैसे नसतात. नवरा इकडे मस्तपैकी लग्न एन्जॉय करत असतो. चिडलेली बायको कशीबशी लग्नात पोहोचते. त्यावेळी तिथे तिला उखाणा घ्यायला लावतात. बायको चिडून नवऱ्याला ऐकू जाईल असा उखाणा घेते. रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचे बक्कल, वीरेंद्ररावांना आहे टक्कल, पण डोक्यात नाही अक्कल. विसरभोळेपणात बाई आहेत मात्र अव्वल. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.